माझ्या कवितेचं नाव आहे राजकुमारी. नको नको म्हणता जन्म घेतला जगी, नको नको म्हणता जन्म घेतला जगी. आई म्हणे राजकुमारी पहा जरा तरी, आई म्हणे राजकुमारी पहा जरा तरी. घरात पसरे शोककळा कन्या आली घरा, घरात पसरे शोककळा कन्या आली घरा. आजी म्हणे आली बाई पुन्हा अवदसा, आजी म्हणे आली बाई पुन्हा अवदसा. पहिली मुलगी घरात लक्ष्मी असे म्हणता, पहिली मुलगी घरात लक्ष्मी असे म्हणता. जन्माआधी मला मारुनी परी टाकता, जन्माआधी मला मारुनी परी टाकता. बेंबीच्या देठातून सांगे भ्रूणहत्या थांबवा, बेंबीच्या देठातून सांगे भ्रूणहत्या थांबवा. पणतीही प्रकाश देते लक्षात ठेवा, पणती प्रकाश देते लक्षात ठेवा. मुलगी असते धनाची पेटी तुम्हीच म्हणता ना, मुलगी असते धनाची पेटी तुम्हीच म्हणता ना. प्रेमाची भुकेली मी हृदयात ठेवाल ना, प्रेमाची भुकेली मी हृदयात ठेवाल ना. सांग ना आजी मज जवळ घेशील ना, सांग ना आजी मज जवळ घेशील ना. गोड गोड पापा मज गालावर देशील ना, गोड गोड पापा मज गालावर देशील ना. सांग ना आजी मज जवळ घेशील ना, सांग ना आजी मज जवळ घेशील ना.